नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा अकॅडमी या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण वर्ग कसे काढायचे ते शिकलेलो आहे आणि आजचा आपल्याला सराव मध्ये आपल्याला बघायचं आहे की वर्गमूळ कसं काढायचं आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी लक्ष द्या. बावीस झिरो नऊचा वर्गमूळ किती? या ठिकाणी प्रथम काय करायचं, जोड्या पाडायच्या झिरो नऊ आणि बावीसचं. आता या ठिकाणी बावीस ही वर्ग संख्या कोणत्या दोन वर्गाच्या दरम्यान आहे? तर चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. मग आता या ठिकाणी चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. आता एकच स्थानी नऊ असलेल्या वर्ग संख्या कोणता? तीनचा वर्ग नऊ आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. तर मग आता ही बावीस ही संख्या, बावीसच्या मागचं काय घ्यायचं, वर्गमूळ घ्यायचं, कोणाचं, सोळाचं. आता या ठिकाणी सोळाचं वर्ग वर्गमूळ चार घेतलं तर त्याच्यानंतर बावीस ही संख्या कोणाजवळ आहे, सोळा जवळ आहे का पंचवीस जवळ आहे? ते पंचवीस जवळ आहे. तर म्हणून या ठिकाणी बावीसच्या लाईन मध्ये कोण येईल, आपल्या पंचवीसच्या लाईन मध्ये सात येईल, तर उचलायचे सात ठेवायचे. तर म्हणजे याचा अर्थ काय होतं, सत्तेचाळीस, बावीस झिरो नऊचं वर्गमूळ किती, सत्तेचाळीस होय. आता त्याच्यानंतर आपल्याला बघायचंय शेहेचाळीस चोवीस यांचं काय काढायचं, आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. मग आता यांच्या जोड्या पाडा, चोवीस आणि शेहेचाळीसच्या. शेहेचाळीस ही संख्या कोणत्या दोन वर्गाच्या दरम्यान आहे, म्हणजे सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास. एका स्थानी चार असलेली वर्ग संख्या कोणती, दोनचा वर्ग चार, आठचा वर्ग चौसष्ट. तर आता शेहेचाळीसच्या मागची कोणती संख्या सांगा, छत्तीस. मग आता छत्तीसचं वर्गमूळ किती, सहा. आता हे मागचं घ्यायचं, हे फिक्स लक्षात ठेवायचं, पुढचं कधी घ्यायचं नाही. फक्त एकोणपन्नास कशासाठी लिहिलेलं आहे की आता ही शेहेचाळीस ही संख्या छत्तीस जवळ आहे की एकोणपन्नास जवळ आहे, तर मग शेहेचाळीस ही कोणाजवळ आहे, एकोणपन्नास जवळ आहे. तर म्हणून या ठिकाणी एकोणपन्नासच्या लाईन मध्ये कोण आहे, आठ आहे, तर उचलायचे आठ लिहायचे. मग आता शेहेचाळीस चोवीसचा वर्गमूळ किती, अडुसष्ट वय. आता त्याच्यानंतर शहाऐंशी एकोणपन्नासचं वर्गमूळ काढायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जोड्या पाडायच्या आहे. आता शहाऐंशी ही वर्ग संख्या कोणत्या दोन वर्गाच्या दरम्यान आहे सांगा, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर. एका स्थानी नऊ असलेली वर्ग संख्या कोणती, तीनचा वर्ग नऊ आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. जे लहान आहे ते वर लिहायचं आणि मोठे असेल ते खाली लिहायचं, एक लक्षात ठेवायचं आहे. तर मग आता इथं एक्क्याऐंशीचा वर्गमूळ फिक्स आहे, किती आला, नऊ. त्याच्यानंतर शहाऐंशी ही संख्या शंभरच्या जवळ आहे का एक्क्याऐंशी जवळ आहे, एक्क्याऐंशी जवळ आहे. तर मग एक्क्याऐंशीच्या लाईन मध्ये कोण येतं, तीन, उचलायचे तीन ठेवायचे. मग आता या ठिकाणी शहाऐंशी एकोणपन्नासचं वर्गमूळ किती, त्र्याण्णव होय. आता त्याच्यानंतर बघायचं आपल्याला पन्नास एक्केचाळीसचं वर्गमूळ काढा. तर अशा पद्धतीने आपल्याला जोड्या पाडायच्या आहे. मग आता पन्नास ही वर्ग संख्या कोणत्या दोन वर्गाच्या दरम्यान आहे, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट होय. आता एका स्थानी एक असलेली वर्ग संख्या कोणती, एकचा वर्ग एक, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, असं या ठिकाणी मांडायचं आहे. मग आता फिक्स मध्ये काय, एकोणपन्नासचं वर्गमूळ किती आहे, सात आहे, सात उचलायचे जसे तसे लिहायचे. मग आता पन्नास ही संख्या एकोणपन्नास जवळ, चौसष्ट जवळ, एकोणपन्नास जवळ, मग एकोणपन्नासच्या लाईन मध्ये कोणी एक आहे, तर मग आता पन्नास एक्केचाळीसचं वर्गमूळ किती? एकाहत्तर. म्हणजे एकाहत्तरचा वर्ग किती झाला? पन्नास एक्केचाळीस. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं? सत्तर छप्पनचा वर्गमूळ काढायचंय. जोड्या पाडा अशा छप्पन आणि सत्तरच्या. सत्तर ही वर्ग संख्या कोणाच्या दरम्यान आहे? आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. एकच स्थानी सहा असलेली वर्ग संख्या कोणती सांगा? चारचा वर्ग सोळा, सहाचा वर्ग छत्तीस. आता याच्यामध्ये काय करायचं? मागची घ्यायची, सत्तरच्या मागची वर्ग संख्या चौसष्ट, चौसष्टचा वर्गमूळ आठ. मग आता ही सत्तर ही संख्या कोणाच्या जवळ आहे? चौसष्ट जवळ आहे, एक्क्याऐंशी. तर आता सत्तर ही संख्या चौसष्ट जवळ आहे. मग आता चौसष्टच्या लाईन मध्ये कोण आहे? चार. तर मग आता या ठिकाणी सांगा सत्तर छप्पनचं वर्गमूळ किती? चौऱ्याऐंशी. आता त्याच्यानंतर शून्य पॉईंट शून्य एकशे एकोणसत्तर याचं वर्गमूळ किती? आता लक्षात घ्यायचं, डोक्याला ताण घ्यायचं काम नाही. आता एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती आहे? तेरा. सांगा मग चार अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ, दोन अंक सोडून पॉईंट, बिलकुल अशा पद्धतीने लिहायचं. झालं या ठिकाणी वर्गमूळ. आता त्याच्यानंतर आता तीस पर्यंत ज्यांचे वर्ग पाठ आहे त्यांना काही प्रॉब्लेम नसतो. तर आता काय आहे सांगा, तर आता पॉईंट शून्य पॉईंट डबल शून्य बासष्ट एक्केचाळीस यांचं वर्गमूळ काढायचं, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. आता तुम्हाला माहिती आहे सहा अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ किती? तीन अंक सोडून पॉईंट, एवढं लक्षात ठेवायचं. आपल्या तीन अंक सोडून पॉईंट नंतर देऊया. तर आता यांचे एक्केचाळीस आणि बासष्टच्या जोड्या पाडा. बासष्ट ही वर्ग संख्या कोणत्या दोन वर्गाच्या दरम्यान आहे? सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट. एकच स्थानी एक असलेली वर्ग संख्या कोणती? एकचा वर्ग एक, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. मग आता हे सांगा या ठिकाणी एकोणपन्नासचं वर्गमूळ किती? सात. हे फिक्स लक्षात ठेवायचं. आता बासष्ट ही संख्या चौऱ्याऐंशी जवळ आहे की एकोणपन्नास जवळ आहे हे निश्चित करायचं आहे. तर आपण बासष्ट समजा याच्यामध्ये पाहिलं किती? बासष्ट. आता चार मधून दोन गेले समजा, पहा दोन, आणि आठ मधून सहा गेले किती राहतात? दोन. त्याच्यानंतर आपण पाहिलं बासष्ट बारा मधून नऊ गेले तीन, आणि सहा मधून पाच गेले किती राहिले? दोन. मग आता कितीचा फरक आहे? तेवीसचा आहे. याचा अर्थ काय? चौऱ्याऐंशी जवळ आहे. कोणाजवळ आहे? चौऱ्याऐंशी जवळ. म्हणजे आता या ठिकाणी चौऱ्याऐंशीच्या लाईन मध्ये कोण येतं? नऊ. म्हणजे या ठिकाणी एकोणऐंशीचा वर्ग काय आहे? बासष्ट एक्केचाळीस आहे. तर मग आता शून्य पॉईंट डबल शून्य बासष्ट एक्केचाळीसचं वर्गमूळ किती आलं? एकोणऐंशी आलं. पण या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला? किती अंक सोडून पॉईंट? तीन अंक सोडून पॉईंट. एकोणऐंशी लिहायचे, शून्य लिहायचं, म्हणजे तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा. आता त्याच्यानंतर एकशे छप्पन पॉईंट पंचवीस.
मग आता एकशे छप्पन पॉईंट पंचवीस वर्गमूळ किती? दोन अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ, एक अंक सोडून पॉईंट. आता तुम्हाला माहिती आहे पंचवीसचा वर्ग या ठिकाणी पाच पाच लिहिलं चालते, पंचवीसचा वर्गमूळ पाच आहे. एकशे छप्पन ही वर्ग संख्या कोणत्या दोन वर्गाच्या दरम्यान आहे? मग सांगा बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. मग आता एकशे चौवेचाळीसचा वर्गमूळ किती? बारा. त्याच्यानंतर पंचवीसचा वर्गमूळ पाच, हे लक्षात आलं, इथं झालं एकशे पंचवीस. दोन अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ एक अंक सोडून म्हणजे बारा पॉईंट पाचचा वर्ग किती आहे? एकशे छप्पन पॉईंट पंचवीस आहे, म्हणजे एकशे छप्पन पॉईंट पंचवीस वर्गमूळ बारा पॉईंट पाच आहे. आता त्याच्यानंतर एक पॉईंट सत्तावीस एकोणसत्तरचं वर्गमूळ काढायचंय. आता चार अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ दोन अंक सोडून पॉईंट, एवढं लक्षात ठेवायचंय. आता यांच्या जोड्या पाडायची, पहिल्याची दोनची जोडी, नंतर तीनची जोडी पाडायची. आता एकशे सत्तावीस ही वर्ग संख्या कोणाच्या दरम्यान आहे सांगा? अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. एकस्थानी नऊ असलेली वर्ग संख्या कोणती? तीनचा वर्ग नऊ, सातचा वर्ग एकोणपन्नास. मग आता एक लक्षात घ्यायचं, एकशे एकवीसचा वर्गमूळ किती? अकरा. तर आता एकशे एक सत्तावीस कोणाजवळ? एकशे एकवीस जवळ एक एकशे चौवेचाळीस, एकशे एकवीस, मग त्याच्या लाईन मध्ये कोणी येईल? तीन. उचलायचे एकशे तेरा जसे तसे लिहायचे. चार अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ दोन अंक सोडून पॉईंट, म्हणजे सांगा एक पॉईंट सत्तावीस एकोणसत्तरचं वर्गमूळ किती? एक पॉईंट तेरा. आता त्याच्यानंतर इथं बघायचं आपल्याला चार अंक, इथं शून्य पॉईंट डबल शून्य सातशे एकोणतीस गुणिला दहा. तर मग आता इथं काय बिनधास्त लिहायचं, सातशे एकोणतीस अपॉन पॉईंटच्या पुढे किती अंक? पाच, म्हणून एकावर किती? शून्य, पाच शून्य. पॉईंटच्या पुढे पाच अंक सोड म्हणजे पाच अंक सोडून पॉईंट म्हणून एकावर किती? शून्य, पाच शून्य. आता गुणिला दहा, एका शून्याला एका शून्यानं काटा. मग आता याच्यामध्ये काय करायचं, सातशे एकोणतीसचं वर्गमूळ किती सांगा? सत्तावीस. आता हे सत्तावीस जसे तसे लिहिलेत, म्हणजे सत्तावीसचा वर्ग किती आहे? सातशे एकोणतीस. आता त्याच्यानंतर एकावर चार शून्यचं वर्गमूळ किती? एका म्हणजे या ठिकाणी एकावर दोन शून्य, म्हणजे याचा अर्थ काय होतं, चार अंक सोडून पॉईंटचं वर्गमूळ दोन अंक सोडून पॉईंट. तर मग आता सांगा शून्य पॉईंट डबल शून्य सातशे एकोणतीस गुणिले दहाचं वर्गमूळ किती आलं? शून्य पॉईंट सत्तावीस. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण वर्गमूळ कसं काढायचं आहे हे आपल्याला समजलेलं असेल. तर लगातार या ठिकाणी अशा पद्धतीने व्हिडिओ टाकला जाईल. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.